जरा लाज धरा सरकार मायबाप. ज्या शेतकऱ्याच्या जीवावर तुम्ही साहेब झालेत त्याच शेतकऱ्याचे आज हाल होत आहे आणि आज तुम्हाला त्याचं काहीच नाही वाटत आहे. अजितदादा म्हणाले होते की ज्या पूरग्रस्त आहे त्यांना पाच हजार द्या, पाच किलो तांदूळ द्या. अहो अजितदादा, माझा शेतकरी हे भिकेला कधी हात नाही लावणार. अहो, जेव्हा भिकारी येतो ना शेतकऱ्याच्या दारासमोर, त्यावेळेस त्या भिकाऱ्याला सुद्धा दहा ते वीस किलोच्या पुढं धान्य देतो माझा शेतकरी. आणि ज्यावेळेस माझा मराठा बांधव मुंबईला आला होता त्यावेळेस माझ्या शेतकऱ्याने कुठल्याच चिरगोट्यावर असं नाव नव्हते लिहिलं की ह्या भाकरी ह्या शेतकऱ्याने दिल्या आहे. आणि साधी तुम्ही पाणी करायला येता तर मोठे मोठे कॅमेरे घेऊन येता. अरे जरा लाजा बाळगा, का शेतकऱ्याच्या पोटावर पाय? कारण बोटावरचं मतदान आज नोटावर जात आहे. सरकारी बंगल्यात लाखोचे फर्निचर असूनसुद्धा लाखोचे फर्निचर आणण्यासाठी कोणतेही निकष नसतात. आणि आज माझा शेतकरी राजा एवढा उद्ध्वस्त होतोय तरी आज तुम्हाला निकष हवे. जरा लाज वाटू द्या. आणि आज तुम्ही ज्या पदवीवर आहात ती पदवी तुम्हाला एका शेतकऱ्याने दिली, ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि थू तुमच्या राजकारणावर. मनभर नुकसानीची तुम्ही कणभर भरपाई देताय.